सुनीलजी उसारा आणि ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध केला ते सगळे युवाचे आदिवासी युवाचे कार्यकर्ते मंचावर उपस्थित असलेले सर्व भावी उमेदवार <laughs> भावी आमदार एकच आमदार होणार आहे मात्र अशा प्रकारचं चित्र जव्हार मध्ये घडतय याचा मला अभिमान आहे सर्व पक्षाची लोक एका मंचावर येऊन आपले राजकीय बाजूला ठेवून आता उजारा साहेबांनी सांगितलं केसाच्या भरतीसाठी आपण सगळ्यांनी पक्ष भर विसरून एकत्र आलो आहे ज्या पद्धतीने आज आपण विजेवर सांभळावर त्याच्यानंतर तारप्यावर नाचलो नाशिक लांब नाही आपण सर्व आदिवासी समाजाने एकत्र येऊन ही लढाई लढली मला विश्वास आहे धनगरांच्या विरोधात जी लढाई जिंकली तीच लढाई केसाच्या बाबतीत आपण जिंकू हा विश्वास आहे कारण सर्वच्या सर्व सर्व पक्षाचे आमदार सर्व पक्षाचे खासदार आपण सर्व एकत्र आहोत या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो निंगळे साहेब असतील पोलीस खाता असेल वार जसं असत ते तसं शांत असत जोपर्यंत त्याला दिवसत नाही तोपर्यंत ते कोणावर हल्ला करत नाही तसाच आमचा आदिवासी समाज आहे आमच्यावर जर कोणी हल्ला केला तर त्याला आम्ही सोडत नाही या नाशिक जिल्ह्यातला सगळ्यात मोठा आदिवासी दिन हरसूर या ठिकाणी साजरा होतो किंबहुना त्याच्यापेक्षा मोठा आदिवासी दिन कुठे साजरा होत असेल गावाच नाव आहे जव्हार आणि जव्हार आम्ही बघतो घोटी नाशिक इगतपुरी कसारा शहापूर दमण या भागातून मोठ्या प्रमाणात मग अशी सांगितलं चौतीस लोकांमध्ये हा आदिवासी दिन साजरा दहा वर्षापूर्वी केला आज लोक या आदिवासी दिनामध्ये सहभागी होतात हा सगळ्यात मोठा अभिमान आहे आणि सगळ्यात जास्त श्रेय कोणाचा असेल तर ते संघर्ष समिती आणि आदिवासी युवा यांच हे सगळ्यात मोठ श्रेय आहे मी सगळ्यांना या आदिवासी दिनाच्या जा शुभेच्छा देत असताना एकच विनंती करतो हा आदिवासी दिन आपली संस्कृती आपला स्वाभिमान हे जपण्यासाठी आपण साजरा करतो मात्र हे आता मी चर्चा करत होतो आदिवासी दिन भरकला जातोय हात जोडून विनंती करतो तरुणांना आपलं घरी कोणतरी वाट बघतो दारू घेऊन हेअर घेऊन धांगाळ धिंगाळ करण्यापेक्षा आपली संस्कृती आपला स्वाभिमान राखण्यासाठी आपण सगळ्यांनी हात करून आणि कडकडीची विनंती आहे आपण सगळ्यांनी कुठल्याही प्रकारचा उन्माद न करता हा आदिवासी दिन साजरा केला पाहिजे कुठलाही तरुण चांगल्या चांगल्या लोकांचं ऐकत नाही ठिकाणी हो। भविष्यात कोणी आमदार असो आपण सर्वांनी हुसारा साहेब साहेब भोळे साहेब साहे। एकत्र आपल्या दिले पण माझी मागणी आहे याच्या पुढे हा आदिवासी दिन ड्रायडे दिन म्हणून साजरा केला पाहिजे सगळ्यांना विनंती आहे ड्रायडे दिन म्हणून साजरा केला पाहिजे कुठे जाता किती गाड्या चार चार जण पाच पाच जण कुणी कोणाचा ऐकत नाही कुणी कोणाला जुमानत नाही आदिवासी सणा म्हणून एवढा हे करायचं का एवढ्या गाड्या जोड्यात चालवतात मोकाड्याहून कोड्याहून येता येता सात जण माझ्या समोर फरपडत पडले आपलं घोरी कोणीतरी वाट बघत आहे त्यामुळे माझी विनंती आहे आपण भविष्यात पुढचा आदिवासी दिन जेव्हा साजरा करू अरे किती आहून त्या गाड्यांना झेंडे चार चार जण ठीक आहे पोलीस मित्र आपल्याला सहकार्य करतात कुठ सर्व आदिवासी युवकांना माझी कळकळीची विनंती आहे आपलं घरी होई तरी वाढ बस त्यामुळे सर्वांनी आपला संस्कृती आपला समाज आपला, आपला स्वाभिमान जागतिक आदिवासी दिनाला आजपर्यंत कुठेही जगात एकमेवाशी संस्कृती आहे आजपर्यंत जागतिक आदिवासी दिन आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे त्याच्यामुळे तरुणांनी भविष्यात हा दिन साजरा करत असताना अगदी मनाने करावा असे बाबे भाषेत व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो जय जोहार धन्यवाद साहेब